गुढीपाडवा आला की सगळ्या घरांसमोर सुंदर गुढ्या झळकत असतात. ही गुढी उभी करण्यामागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणंही आहेत. गुढी म्हणजे विजयाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक. त्यामुळे गुढी उभारताना योग्य पद्धतीनं ती सजवणं महत्त्वाचं असतं. चला तर मग गुढी उभारण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि त्यामागचं महत्त्व जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. एका नवीन सुरुवातीचा दिवस, हिंदू नववर्षाचा पहिला सोनेरी किरण, तो म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घराघरासमोर उभारलेली गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक. आकाशात उंच डौलानं उभी असलेली गुढी सांगते, संकटांवर मात करून जीवनात आनंद, यश आणि समृद्धी मिळवायचीच. भारतीय संस्कृतीत प्रत्येक गोष्टीला एक धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असतं. गुढी उभारताना वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचंही तसंच आहे. लांब काठीपासून रेशमी वस्त्र, कडुलिंबाच्या पानांपासून तांब्याच्या कलशापर्यंत प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट कारण आहे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून तो अत्यंत शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला संपूर्ण मुहूर्त या दिवसाला असतो. नव्या गोष्टींची सुरुवात करण्यासाठी हा दिवस म्हणूनच सर्वोत्तम मानला जातो. गुढी उभारणं ही या सणाची प्रमुख परंपरा आहे. गुढी उभारण्यामागे अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत. काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे. प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून अयोध्येत विजयानं प्रवेश केला. त्यांच्या स्वागतार्थ लोकांनी घरासमोर गुढी उभारली अशी मान्यता आहे. दुसरं कारण म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली, त्यामुळे या दिवसाचा विशेष महिमा असल्याचं सांगितलं जातं. तिसरं म्हणजे राजा शालिवाहनानं शत्रूवर विजय मिळवून शकसंवत्सर सुरू केलं, त्यानिमित्तानं गुढी उभारली जाते. शकसंवत्सराचा प्रारंभ म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि चौथं कारण म्हणजे संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि सुखसमृद्धी वाढवते असं मानलं जातं. आता हीच गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य कोणतं बघूया. नंबर 1, लांब काठी. साधारणतः 5 ते 7 फूट उंच लाकडी किंवा बांबूची काठी. याचं महत्त्व असं की गुढीसाठी एक लांब बांबू किंवा लाकडी काठी जितकी उंच असेल तितकी ती शुभ मानली जाते, कारण ती विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जसं आकाशाकडे बघून आपण प्रेरित होतो, तशीच गुढी उंच उभारल्यानं सकारात्मक ऊर्जा मिळते.
नंबर 2, रेशमी कापड. शक्यतो सोनेरी किनार असलेले लाल, पिवळे किंवा हिरवे कापड गुढीला बांधले जाते, कारण लाल रंग हा शक्तीचं, विजयाचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. पिवळा रंग भगवान श्री हरिविष्णूंचा आवडता रंग असून तो शुभ मानला जातो. हिरवा रंग समृद्धी आणि नवचैतन्य दर्शवतो. नंबर 3, कडुलिंबाची पानं. या दिवशी कडुलिंब सेवन करणं आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. तसेच गुढीला ही पानं बांधण्याची प्रथा आहे. गुढीला कडुलिंबाची पानं बांधली जातात कारण त्याला औषधी गुणधर्म आहे. कडुलिंबाचा कडसर स्वाद जीवनातल्या चांगल्या वाईट अनुभवांना सामोरे जाण्याची तयारी दर्शवतो. नवीन वर्षात आरोग्य उत्तम राहावं म्हणूनही कडुलिंबाचा नैवेद्य घेतला जातो. नंबर 4, आंब्याची पानं. आंब्याच्या 5 पानांचं तोरण गुढीला बांधतात, कारण आंबा पवित्र आणि शुभ मानला जातो. ही पानं घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. नंबर 5, फुलांचा हार. गुढीला फुलांचा हार घालून सजवलं जातं, कारण फुलं मांगल्याचं आणि आनंदाचं प्रतीक आहे. विशेषतः जास्वंदी, मोगरा, झेंडू किंवा गुलाब यांचे हार वापरणं शुभ मानलं जातं. नंबर 6, साखरेची माळ किंवा गाठी. साखरेची गाठी म्हणजे गोडवा आणि समृद्धीचं प्रतीक. नवीन वर्ष गोड जावं, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी गुढीला साखरेची माळ घालतात. साखर म्हणजे सौभाग्य आणि चांगल्या गोष्टीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच मंगलदायी आणि गोडवा आणणारी साखरेची गाठी किंवा साखरेची माळ गुढीला लावली जाते. नंबर 7, तांब्या. गुढीच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या ठेवला जातो. तांब्या म्हणजे पवित्रता आणि शुभतेचं प्रतीक आहे. चांदीचा तांब्या वापरल्यास चंद्राचे शुभ परिणाम मिळतात आणि मानसिक शांतता वाढते. शिवाय हा तांब्या विजयाचा झेंडा दर्शवतो, जसा भगवा ध्वज उंच फडकतो. नंबर 8, रांगोळी. गुढी उभारण्याच्या ठिकाणी रंगीबेरंगी रांगोळी काढली जाते. रांगोळी काढल्यानं घरात शुभ शक्तींचा प्रवेश होतो आणि वातावरण प्रसन्न राहतं. नंबर 9, पाट किंवा टेबल. गुढीला आधार देण्यासाठी पाट किंवा टेबल उंच ठेवतात. त्यावर गुढी उभी केल्यानं ती व्यवस्थित आणि भक्कम राहते. तर हे 9 साहित्य आहेत जे गुढी उभारण्यासाठी लागतं. शिवाय महत्त्वाचं म्हणजे गुढीला कुंकू, हळद वाहून तिची पूजा केली जाते. अक्षता म्हणजे तांदळाचे अखंड दाणे गुढीला वाहतात, जेणेकरून संपूर्ण वर्षभर आरोग्य आणि भरभराट मिळावी. आता गुढी उभारण्याची योग्य पद्धत काय? तर गुढीसाठी जागा निवडणं गरजेचं आहे. गुढी घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा गच्चीत उभारली जाते. गुढी उभारण्याच्या जागेची आधी स्वच्छता करून तिथे गंगाजळ किंवा पाण्यानं शुद्धीकरण करून घ्यावं. त्या ठिकाणी सुंदर रांगोळी काढावी. गुढीसाठी घेतलेली काठी पाण्यानं स्वच्छ करून कोरडी करावी. काठीवर लाल, पिवळे किंवा हिरवे रेशमी कापड निऱ्या करून व्यवस्थित बांधावे.
गुढीवर कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधावी. गुढीच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा लोटा ठेवावा. गुढी एका पाटावर किंवा उंच टेबलवर व्यवस्थित आधार देऊन उभी करावी. ती भिंतीला किंवा ग्रिलला बांधून ठेवावी, जेणेकरून ती पडणार नाही. आता गुढी उभारल्यानंतर तिची विधीपूर्वक पूजा करावी. गुढीला हळद, कुंकू, फुले, गंध, अक्षता वाहावीत. सुगंधी अगरबत्ती आणि धूप दाखवावा. गोड पदार्थ जसं गुळपोळी, पंचामृत, नैवेद्य अर्पण करावा. गुढीसमोर दीप प्रज्वलन करून आरती म्हणावी. कडुलिंबाची चटणी किंवा पंचामृत प्रसाद म्हणून वाटावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त अत्यंत महत्त्वाचा असतो. आध्यात्मिक मुहूर्त आणि वेळेसाठी पंचांग पाहणं आवश्यक आहे. या संबंधित वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. आता गुढीपाडव्याचे पारंपरिक पदार्थ कोणते? तर या दिवशी गोड पदार्थांचा नैवेद्य केला जातो. त्यासाठी कडुलिंबाची चटणी, गूळ, कडुलिंबाची पानं, मीठ, चिंच एकत्र करून केली जातात. गुड पोळी संक्रांतीप्रमाणेच गूळ आणि तूप घालून पोळी केली जाते. अनेक घरांमध्ये श्रीखंड आणि पुरीचा नैवेद्यही केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणं, सोनं चांदी खरेदी करणं, गाडी किंवा घर खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता गुढी उभारल्याने होणारे फायदे काय? तर गुढी उभारल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नवीन वर्षात शुभतेचा प्रारंभ होतो, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते, आर्थिक स्थैर्य आणि उत्तम आरोग्य मिळतं, संकट दूर होतात आणि शुभ गोष्टी घडू लागतात. गुढीपाडवा हा केवळ एक सण नाही, तर नव्या संधीचं, नव्या स्वप्नांचं आणि नव्या ऊर्जा प्रवाहांचं द्वार आहे. या दिवशी उभारलेली गुढी आपल्याला आठवण करून देते की संघर्ष कितीही मोठा असला तरी विजय हा ठरलेलाच असतो. गुढी उभारण्यासाठी लागणारं प्रत्येक साहित्य, लांब काठी, रेशमी वस्त्र, कडुलिंबाची पानं, आंब्याच्या डहाळ्या, साखरेच्या गाठी आणि तांब्या यामध्ये एक खास संदेश दडलेला आहे. ही गुढी आपल्याला आयुष्यातील चढ उतारांचा स्वीकार करायला शिकवते आणि विजयाचा आत्मविश्वास देते. तर मंडळी, गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य आपण जाणून घेतलं, शिवाय त्याचे वैशिष्ट्यही जाणून घेतले. प्रत्येक साहित्याचं काही ना काही महत्त्व आहेच. हे महत्त्व तुम्हालाही माहिती होतं का? गुढीपाडव्याविषयी आणखी कोणत्या खास गोष्टी तुम्हाला माहिती आहे? कमेंट करून नक्की सांगा. आपणही आपली गुढी उंच उभारून नव्या वर्षाची सुंदर सुरुवात नक्कीच करा. या वर्षीचा गुढीपाडवा तुमच्याही आयुष्यात सुखसमृद्धी, चांगलं आरोग्य, आनंद आणि भरभराट घेऊन येवो हीच शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.